आज सोने चांदीच्या भावात अक्षरशः सर्वात मोठा बदल झाला आहे. आज सोने चांदीचे भाव अतिशय वेगाने खाली आले आहेत. मग साहजिकच ग्राहकांचा प्रश्न असतो की मग सोनं खरंच स्वस्त झालं आहे का? तर या प्रश्नाचं उत्तर आहे हो, सोनं आज स्वस्त आहे. त्याचं स्पष्ट उत्तर आहे, सोनं महाग नसून सोनं स्वस्त झाले आहे. कारण सोन्याच्या दरात आज मोठी घसरण झाली आहे, हे अगदी सत्य आहे. मग सोनं स्वस्त झालं म्हणजे खरेदी करण्याची वेळ आली का? आज लगेच खरेदी करायचं आहे का की थांबायचं आहे? नेमकं सोने चांदी किती रुपयांनी कमी झाली? आजचा चोवीस कॅरेट, अठरा कॅरेट, बावीस कॅरेट सोन्याचे दर नेमकं काय आहेत? सगळी सविस्तर माहिती तुम्हाला सांगणार आहे. कारण आजचे स्वस्त झालेले भाव पुढे किती दिवस तसेच राहणार आहेत, सोनं घेण्याची सुवर्णसंधी खरोखर आली का, सगळं सविस्तर तुम्हाला सांगतोय. पहा, सोने चांदीच्या दरात आज पुन्हा एकदा घसरण प्रचंड वेगाने सुरू झाली आहे. खरं तर ही एक खूप चांगली बातमी आहे, कारण मागील बऱ्याच दिवसापासून सोन्या चांदीच्या दरामध्ये मोठी वाढ झालेली दिसून आली होती. पण या कमी झालेल्या दराचा तुम्हाला फायदा घेता येणार आहे का, हा महत्त्वाचा मुद्दा आपण आता चेक करणार आहोत. कारण की तुम्ही गोंधळून जाऊ नका, तुम्हाला सगळं सविस्तर सांगणार आहेत. पहा, सोन्याचे भाव जर मागील महिनाभराचा जर इतिहास बघितला, जो खूप आहे, ज्यावरून तुम्हाला सोनं खरेदी करायचं आहे का थांबायचं त्याचा अंदाज येणार आहे. नाहीतर काय होईल, तुम्ही फक्त आजचे भाव पाहाल, ताजे भाव, आणि सोनं खरेदी करायला जाताल, पण परत उद्या जर परत कमी झालं तर मग तुम्ही रडत बसाल. त्यामुळे व्यवस्थित सगळी माहिती घ्या आणि व्हिडिओ शेवटी तुम्ही नेमकं काय करायचंय त्याच्यामुळे तुमचा फायदा होईल, तुमचा हजारोंचा फायदा होईल, अशी माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे आजचा भाव तर सांगतोयच, सगळ्यात महत्त्वाचा विषय मागील महिन्याचा व्यवस्थित तुम्ही जर अभ्यास केला तर तुमच्या लक्षात येईल मागील महिन्यामध्ये म्हणजे ऑक्टोबरमध्ये जवळपास एक लाख रुपयावरून सुरू झालेलं सोनं पंधरा दिवसांमध्येच एक लाख चौतीस हजार रुपयांना गेलं होतं. दिवाळीला तुम्हाला आठवत असेल, नरक चतुर्थीच्या दिवशी सोनं एक लाख चौतीस हजार रुपयांना होतं. पण त्या काळात एकतर मागणी वाढली होती की काय आंतरराष्ट्रीय घडामोडी घडली होती, त्यामुळे पंधरा दिवसांमध्ये सोनं जवळपास चौतीस हजारापर्यंत वाढलं होतं. म्हणजे जवळपास दररोज जर हिशोब धरला तर सतराशे ते अठराशे रुपयांच्या गतीने सोनं वाढत होतं. पण इतका प्रचंड भाव वाढण्यामागचं कारण लोकांना वाटलं की दिवाळी आले. लक्षात घ्या, दिवाळीचं कारण नव्हतं. जे गुंतवणूकदार होते त्यांनी नफा कमवण्यासाठी, कमी वेळात जास्त नफा कमवण्यासाठी प्रचंड खरेदी केली होती आणि एक प्रकारे बाजारात एक कृत्रिम मागणी तयार केली होती आणि त्या मागणीमुळे तो भाव इतक्या प्रचंड प्रमाणात वाढला. पण दिवाळीच्या दिवशी झालं उलटच. एक लाख चौतीस हजाराला गेलेला भाव त्यांनी काय केलं, जे गुंतवणुकीसाठी घेतलेलं सोनं होतं ते सोनं त्यांनी विकायला सुरुवात केली. आता ते सोनं आपल्यासारखे एक दोन ग्राम किंवा एखादा तोळा घेत नाही, तर ते पाचशे ग्राम, एक किलो, दोन किलो अशा पटीत ते सोनं घेतलेलं असतं आणि त्यामुळे ते सोनं विकायला सुरुवात झाली. तसं तसं नोव्हेंबर महिना, ऑक्टोबर महिना संपतेसपर्यंत, नोव्हेंबरच्या सुरुवातीपर्यंत ते सोनं पुन्हा एक लाख दहा हजार रुपयांच्या घरात येऊन थांबलं होतं. कारण त्यांनी तो नफा काढून घेतला आणि मार्केटमध्ये एक प्रकारचं स्थैर्य आलं होतं. एक प्रकारे असं म्हटलं तरी चालेल की सोन्याचा भाव एका निश्चित पातळीवरून थांबले होते. पण पुन्हा काहीतरी बदल झाला आणि पुन्हा हेच एक लाख सात आठ हजारावर आलेलं सोनं हे पुन्हा एक लाख पंधरा हजार रुपयांच्या घरात गेलं होतं. पण त्याच दरम्यान अमेरिकेतून एक मोठा निर्णय घेण्यात आला होता, जो म्हणजे अमेरिकेने टॅरिफबद्दल निर्णय घेतला होता. आता या निर्णयामुळे पुन्हा दर वाढू लागले.
म्हणजे अमेरिकेने एक विशेष प्रकारचा कर भारतावर लावला आणि त्यामुळे प्रचंड वेगाने ते भाव आहे ते वाढू लागले आणि पुन्हा एकदा सोनं एक लाख चौतीस हजाराचा उच्चांक मोडते की काय असं लोकांना भीती वाटू लागले. पण या काळात पुन्हा एक लाख दहा हजारावर सोनं हसून एक लाख बारा पंधरा हजारच्या आसपास पोहोचलं होतं. पण मग सोन्याच्या भाववाढीला अचानक सगळे अनुकूल परिस्थिती होती. कर जो भारतावर लावला गेला होता त्या करामुळे सगळी परिस्थिती वेगळ्या पद्धतीने सुरू होती. पण मग अचानक असं काय झालं की ज्यामुळे भावामध्ये ही विक्रमी घसरण दिसून आली? तर त्याचं मागचं कारण म्हणजे एक महत्त्वाची बातमी, आता जी सोन्याचं भविष्य ठरवणार आहे. पुढे तुम्ही सोनं खरेदी करायचं आहे की थांबायचं हे ज्यावरून ठरणार आहे. की बातमी म्हणजेच एक अशी बातमी की जी खोटी ठरेल. म्हणजे खोटी ठरलेल्या बातमीची बातमी जी होती की जे अमेरिकेचं जे टॅरिफ होतं, अमेरिकेचा जो टॅरिफचा निर्णय होता तो चुकीचा आणि खोटा असल्याचं सिद्ध झालं. मोदी सरकारच्या दबावामुळे अखेर अमेरिका झुकलं आणि त्यांनी जो वाढून टॅक्स लावायचा निर्णय घेतला होता तो टॅक्स त्यांना रद्द करावा लागला. अमेरिकेत सरकारला तो निर्णय मागे घ्यायला लागला आणि त्यामुळे सोन्याच्या किमती पुन्हा एकदा तोंडघाशी पडल्या. त्यामुळे मागील तीन चार दिवसापासून सोन्यामध्ये एक प्रकारे उत्साहाचं वातावरण निर्माण झालं होतं. सातत्याने वातावरण निर्माण होत होतं, पण आज त्याचा उच्चांक गाठला आहे. हा जी घसरण झाली आहे ती प्रचंड मोठी घसरण झाली आहे आणि ज्यामुळे सोने चांदीच्या बाजारात एक प्रचंड उत्साहाचं वातावरण निर्माण झालंय. पहा, दिवाळीच्या आधीपासून दिवाळी झाल्यानंतर जे नफा आणि नफा काढण्यासाठी जे सोनं विकलं, त्यानंतर अमेरिकेच्या कर धोरणामध्ये जो बदल झाला आणि ती बातमी खोटी निघाली. तर या तीन घटनांचा फायदा तोटा कशा पद्धतीने मार्केटवर झालाय आणि ज्याचा कशा पद्धतीने सर्वसामान्य ग्राहकाला फायदा होणार आहे या संदर्भातील आता अतिशय महत्त्वाचा मुद्दा आपण आतापर्यंत क्लिअर केलाय. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्ही काय करायचं आहे? पहा, सोन्याचे भाव का एका रात्रीत वाढतात किंवा एका रात्रीत कमी होत नाही, हे पाचशे रुपयांचा फरक त्याच्यामध्ये होत असतो. पण भावामध्ये जर पाच सहा हजाराची घट व्हायची असेल तर खूप मोठं काहीतरी पाहावं लागत असतं. त्यामुळे आता तुम्ही नेमकं काय करायचे हे तुम्हाला शंभर टक्के सांगणार आहे, कारण की येणाऱ्या काळात लग्न सराई आहे किंवा इतर कारणासाठी तुम्हाला गुंतवणूक म्हणून सोनं खरेदी करायचं असेल तर तुम्ही काय करायचे, आता तुम्ही थांबायचे, कारण की ही जी ही जी घसरण आहे ही कधीपर्यंत थांबणार आहे, ही घसरण किती दिवस होणार आहे तुम्हाला त्याच्यासाठी जाणून घ्यावं लागेल आणि त्यासाठी तुम्हाला व्यवस्थित माहिती घेणं गरजेचं आहे आणि ही माहिती तुम्हाला शेवटी मिळणार आहे. पहा, तुम्हाला जर फक्त आजचा भाव जाणून घ्यायचा असेल आणि तर मग त्याचा काहीच उपयोग नाहीये, कारण की सोनं हा आयुष्यभरासाठी घेतलेली गुंतवणूक असते. भलं तर तुम्ही दागिने म्हणून घ्या किंवा तुम्ही गुंतवणूक म्हणून घ्या, पण ती वस्तू तुम्ही जर एकदा घेतली तर तिचे पैसे हे नेहमी होत असतात. त्याकरता तिची खरेदी करतानाची किंमत ही अतिशय महत्त्वाची असते. त्यामुळे तुम्ही फक्त आजची माहिती, आजचा भाव घेऊन जर समाधानी होत असाल तर तुम्ही चूक करताय. त्यामुळे आजची माहिती, आजचा जो भाव आहे तो आपण सगळ्यात आधी जाणून घेतोय आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तुम्ही नेमकं काय करायचंय, तुम्ही सोनं खरेदी करायचं थांबायचंय की काय करायचंय, कशा पद्धतीने निर्णय घ्यायचा आहे, लग्नासाठी सोनं घ्यायचं असेल तर कधी घ्यायचं, गुंतवणूक म्हणून घ्यायचं असेल तर कधी घ्या, सगळी माहिती तुम्हाला सांगणार आहे. पहा, अतिशय महत्त्वाचा मुद्दा आपण सोन्याचे भाव पाहिल्यानंतर ठेवलेला आहे. सोन्याचे भाव आजचे पाहून काहीच उपयोग नाहीये, कारण की त्याचा उपयोग फक्त आजच्या पुरता होणार आहेत, पण भविष्यात सोनं खरेदी करायचं म्हणून तुम्ही हा व्हिडिओ पाहताय आणि त्यामुळे तुम्ही व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे. सगळ्यात आधी आपण जाणून घेतो की आजचे चांदीचे भाव काय.
चांदी आज किती रुपये प्रति ग्रामने विकली जाते आणि किती रुपये प्रति ग्रामने आज विकली जाते. त्याचबरोबर चोवीस कॅरेट सोनं, जे गुंतवणूकदारांसाठी सगळ्यात लोकप्रिय असणारं चोवीस कॅरेट सोनं आहे, त्याचा प्रति ग्रामचा दर काय आहे, प्रति दहा ग्रामचा दर काय आहे, अठरा कॅरेट सोन्याचा दर काय आहे, त्यानंतर बावीस कॅरेट सोन्याचा दर काय, संपूर्ण सविस्तर माहिती आपण टप्प्याटप्प्याने घेतोय. सर्वात आधी आपण भाव पाहतोय आणि भावानंतर लगेच आपण तुम्ही नेमकं काय करायचं अतिशय महत्त्वाची माहिती आपण त्यानंतर घेतोय.
आता सोन्याचे दर अति जाणून घेण्याआधी सगळ्यात आधी आपण चांदीच्या दराविषयी माहिती घेतली, कारण की चांदी आणि सोनं याचं जे कनेक्शन आहे ते समजून घेतलं तर तुमचा प्रचंड फायदा होऊ शकतो. पहा, आजचा जो चांदीचा दर आहे तो एकशे एकसष्ट रुपये प्रति ग्रॅम आहे. म्हणजे प्रति दहा ग्रॅम जर चांदी घ्यायला गेले तर एक हजार सहाशे दहा रुपये प्रति दहा ग्रॅम ही झाली तुम्हाला मिळेल. आणि एक किलो सोन्याचा रेट बघायला गेलं तर एक लाख एकसष्ट हजार रुपये किलो ही चांदी तुम्हाला आज मार्केटमध्ये मिळणार आहे. आता हा चांदीचा भाव मार्केटमधला भाव आहे, याच्यावर मजुरी आणि तीन टक्के जी एस टी याच्यात ॲड होणार आहे. आता हा झाला चांदीचा दर. आता सोन्याचा दर पाहण्याआधी सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो म्हणजे सोन्याच्या दरामध्ये नेमकं काय होणार, सोन्याच्या किमती आणखी वाढणार आहेत की काय होणार आहे, काय तज्ज्ञांचे मत आलेलं आहे. चांदी ही भविष्यातलं नवीन सोनं बनणार आहे अशा प्रकारचं एक भवि तज्ज्ञांनी अशी माहिती सांगितली आहे की तांद्याची चांदीचे जे आहे तरीही चांदी पुढील काळामध्ये याची मागणी वाढून चांदी जी आहे जी आज एक लाख साठ एकसष्ट हजार रुपयांच्या आसपास आहे तर ही चांदी येणाऱ्या काळात अडीच ते तीन लाख रुपये किलो होऊ शकते, कारण की सोन्याची जी वाढ आहे तिची मागणी आहे ती प्रचंड प्रमाणात वाढणार आहे. अगदी सोलर सिस्टीमपासून तर मोबाईल, कम्प्युटर, लॅपटॉप किंवा इतर इलेक्ट्रॉनिक उपकरणांमध्ये चांदीची मागणी प्रचंड असते. सोनं फक्त दागिन्यासाठी वापरले जातं, चांदी ही अशा सर्वसामान्य वापरातल्या गोष्टीत वापरले जाते की यामुळे की पुढे जाऊन चांदी ही भविष्यातलं नवीन सोनं बनू शकते. त्यामुळे ही तांबीमध्ये येणाऱ्या काळात तीस ते पस्तीस टक्क्याची वाढ होऊ शकते असंही त्यामध्ये वर्तवण्यात आलं. आता आजचे सोन्याचे ताजे भाव काय आहेत ते आपण लक्षपूर्वक जाणून घेणार आहोत. आता सोन्याचे ताजे भाव जे आहेत, आता अठरा कॅरेट सोन्याचे जे भाव आहे तर ते आहेत आज प्रति ग्रॅम नऊ हजार सातशे सव्वीस रुपये. म्हणजेच दहा ग्रॅमसाठी अठरा कॅरेट सोनं जर बघायला गेलं तर ते आहे सत्त्याण्णव हजार दोनशे साठ रुपये. त्यानंतर बावीस कॅरेटचा जर दर आपण बघायला गेलं तर बावीस कॅरेट सोनं हे अकरा हजार पाचशे सेहेचाळीस प्रति एक ग्रॅम या दराने आज विकले जात आहे. मग जर आपण दहा ग्रॅमचा हिशोब केला तर साधारणपणे हेच बावीस कॅरेटचं सोनं एक लाख पंधरा हजार चारशे साठ रुपये प्रति दहा ग्रॅमने विकले जात आहे. तसंच चोवीस कॅरेटचा जो भाव आहे तो जर आपण बघायला गेलं तर चोवीस कॅरेटचा भाव हा बारा हजार सातशे तीस रुपये प्रति एक ग्रॅम अशा पद्धतीने असणार आहे. म्हणजेच दहा ग्रॅमचा भाव जर बघायला गेलं तर तो एक लाख सत्तावीस हजार तीनशे रुपये अशा हिशोबाने त्या ठिकाणी असणार आहे.
आता ही झाली भावाच्या संदर्भातील माहिती. आता हे जे भाव आहे तर हे मार्केटमधले सध्याचे भाव आहेत. आता जर तुम्हाला दागिने खरेदी करायचे असतील तर या भावाने तुम्हाला दागिने मिळणार नाही. यावरचा भाव जो असणार आहे तो तीन टक्के जी एस टी तुम्हाला द्यावा लागेल. उदाहरणार्थ बावीस कॅरेट सोन्याचा दर हे तोळ्याचा दागिना जर तुम्ही करायला गेले तर एक लाख पंधरा हजार चारशे साठ रुपये जे आहेत तर तुम्हाला त्यावर तीन टक्के जी एस टी म्हणजे साधारणपणे तीन ते चार हजार रुपये याच्यावर जी एस टी तुम्हाला द्यावे लागतील. आणि प्रतिग्राम जवळपास एक हजार रुपयांची मजुरी जरी झाली तर दहा हजार रुपये मजुरी, मग असे पंधरा हजार एक्स्ट्रा पकडले तर जवळपास एक लाख एकवीस हजार रुपयाच्या आसपास तुम्हाला तो दागिना एक तोळ्याचा मिळू शकतो, असा एक अंदाजित हिशोब आहे. आता प्रत्येक होणारानुसार, प्रत्येक कंपनीनुसार हे मजुरीचे रेट बदलत असतात. तर तुम्ही नेमकं आता काय करणार आहात? तुम्ही सोनं खरेदी करणार आहात का विकणार आहात? नक्की कमेंट करून कळवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.